दिवसातील थोडा वेळ एकटं राहायला शिका. यामुळे खरं खोटं, योग्य अयोग्य, आपले परके यातील फरक ओळखायला शिकाल. आयुष्यातील प्रत्येक डाव जिंकायचा असेल तर ताकदीपेक्षा बुद्धीचा उपयोग करायला शिका, कारण ताकद लढायला शिकवते आणि बुद्धी जिंकायला शिकवते. काही वादळे आपल्याला विचलित करण्यासाठी येत नाहीत, तर ती आपली वाट मोकळी करण्यासाठी येत असतात. तुमची ध्येय पूर्ण होत नसतील तर त्याला नशीब नाही, तर फक्त तुम्हीच जबाबदार असता. स्वतःला दररोज अपडेट करणे हाच तर आयुष्य जगण्याचा खरा नियम आहे. स्वप्न पाहण्यात वेळ घालवण्यापेक्षा सकाळी लवकर उठून कामाला सुरुवात करा, म्हणजे स्वप्न पूर्ण करता येतील. माणसाचं मन निर्मळ असलं की माणसाला माणसं कमवायची वा गमवायची गरज उरतच नाही. दुसऱ्यांचं यश पाहण्यापेक्षा मेहनत पाहिली तर आपणही लवकर यशस्वी होऊ शकतो. सगळ्याच गोष्टी आपल्या हातात नसतात, त्यामुळे होऊन गेलेल्या गोष्टींचा विचार करत बसण्यापेक्षा पुढचा विचार करा. आपल्याला जे मिळालं नाही ते दुसऱ्याला मिळावं हा विचार ज्या क्षणी आपल्या मनात जन्म घेतो तेव्हापासून आपला प्रवास निरपेक्ष माणुसकीच्या दिशेने सुरू होतो. तुम्हाला मिळणारा पगार हे एक असे व्यसन आहे की जे तुमच्या मोठ्या स्वप्नांना विसरण्यास भाग पाडतं. अपयशाचं पाणी ज्या व्यक्तीच्या नाकातोंडात जातं तोच व्यक्ती यशाच्या समुद्रावर राज्य करत असतो. फक्त इच्छा असल्याने काही बदलत नाही. निर्णय घेतल्याने थोडा बदल होऊ शकतो, परंतु निर्धार करून कामाला लागल्याने सगळं काही बदलू शकतं. काही छोट्या छोट्या गोष्टी खूप काही शिकवून जातात, पण वेळ अशी गोष्ट आहे जी काही न बोलता खूप काहीतरी सांगून जाते. दुसऱ्याला समजवण्यापेक्षा आरशामध्ये रोज तुम्ही ज्याला पाहता ना त्याला समजवत जा, मग बघा कधीच नकारात्मक विचार मनात येणारच नाहीत ते. काही छोट्या छोट्या गोष्टी खूप काही शिकवून जातात, पण वेळ अशी गोष्ट आहे जी काही न बोलता खूप काहीतरी सांगून जात असते. जर तुम्ही रिस्क घेऊ शकत नसाल तर व्यवसाय हे क्षेत्र तुमच्यासाठी नाही. ज्याला धडपड करायला जमते त्याच्यासमोर परिस्थितीला सुद्धा नमतं घ्यावंच लागतं. तुमच्या हातून झालेली कोणतीही चूक वाया घालवू नका. त्या प्रत्येक चुकीतून काहीतरी नक्कीच शिका. कोणतीच वेळ शुभ किंवा अशुभ नसते. माणूस आपल्या पराक्रमाने एखाद्या वेळेला महत्त्व आणून देतो.
ओळखीमुळे मिळालेले काम हे काही काळ टिकते, तर कामामुळे मिळालेली ओळख ही आयुष्यभर टिकते. अवघड रस्ते नेहमी चांगल्या ठिकाणी घेऊन जात असतात. आपल्याकडे समोरच्या व्यक्तीला देण्यासाठी काहीच नाही असं वाटत असेल तर चेहऱ्यावर एक छान स्मितहास्य असू द्या. खरंच हा उपहार इतर कोणत्याही वस्तूपेक्षा खूपच मौल्यवान आहे. वेळ आणि शिक्षक हे दोन्हीही आपल्या जीवनातील खूप मोठे गुरु आहेत. कारण शिक्षक धडा शिकवून परीक्षा घेतात, पण वेळ आधी परीक्षा घेते, नंतर धडा शिकवते. जीवनाचा आनंद आपल्या पद्धतीने घेतला पाहिजे. लोकांच्या आनंदासाठी तर वाघालाही सर्कसमध्ये नाचावे लागते. जीवन जगताना खरं तर कंडक्टरसारखं जगता आलं पाहिजे. रोज वेगवेगळे प्रवासी सोबत आहेत, पण प्रत्यक्षात कोणीच आपलं नाही. चांगले मित्र आणि औषधे ही आपल्या आयुष्यातील वेदना दूर करायचे काम करतात. फरक इतकाच आहे की औषधांना एक्सपायरी डेट असते, पण मित्रांना नाही. कर्तव्य, कर्ज आणि उपकार या तीन गोष्टींचं कधीच विस्मरण होऊ देऊ नये. आपल्या विरोधात चक्रव्यूह रचणारे सगळेच आपलेच असतात, हे कालही खरं होतं आणि आजही खरं आहे. माणसं म्हणतात, वेळेबरोबर दुःख हळूहळू कमी होत जातं. परंतु खरं हे आहे की हळूहळू माणसाला दुःखाबरोबर जगण्याची सवय होऊन जाते. ज्याचा जसा दृष्टिकोन असतो तसा तो बोलत असतो किंवा वागत असतो. त्यामुळेच कोणी पक्ष्यांना पाणी ठेवतं तर कोणी त्यांच्यावर बंदूक चालवतं. इथे प्रत्येकजण दुसऱ्यांच्या घरात काय चाललंय हे चोरून पाहत असतो, पण दरवाजा उघडला तर कोणी तुम्ही कसे आहात हे विचारायलाही पुढे येत नाही. समोरच्या प्रत्येक माणसाला गांभीर्याने घेऊ नका, कारण वेळ बदलली की त्या माणसांचं बोलणंही बदलत असतं. जी माणसं प्रत्येक क्षणी कोणत्या ना कोणत्या कारणावरून तक्रारी करत असतात, त्यांच्या दारात आलेलं सुख बाहेरच्या बाहेरच निघून जात असतं. तारुण्यात हजारो संकटांशी लढावं लागतं आणि लोक म्हणतात तरुणपणात लोक फक्त मजाच करतात. दुःखाची अनेक कारणे असतील, पण आपण आनंदाचं कारण शोधायचं असतं.
नशिबाचे सगळेच फासे आपल्या मनाप्रमाणे पडतीलच असे नाही, पण जसे पडतील त्या परिस्थितीत आयुष्याचा डाव जिंकण्याची जिद्द ही असावीच. बुडणाऱ्या नावेतून सगळेच उतरतात, मग संकटात असताना एकटा आहेस याचं आश्चर्य कसलं? जो तुमच्या मनामध्ये द्वेष निर्माण करतो त्याला सोडून द्या, मग तो विचार असो, काम असो किंवा माणूस असो. अहंकाराने आंधळ्या झालेल्या माणसाला स्वतःच्या चुका दिसत नाहीत आणि तो दुसऱ्यांचे चांगले गुणही पाहू शकत नाही. जीवनात तुम्हाला प्रेम नाही मिळालं तरी काही हरकत नाही, परंतु प्रेमासाठी स्वतःचं जीवन संपवू नका. असे सकारात्मक आणि मोटिवेट करणारे विचार सतत ऐकत राहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.